JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
18 वर्षीय तरुणीची भर रस्त्यात हत्या करण्यात आल्याची घटना पिंपरी चिंचवडमध्ये समोर आली. शहरातील वाल्हेकरवाडी परिसरातील कृष्णाईनगर परिसरात ही घटना घडली. दोन तरुणांनी पाठलाग करून तरुणीची धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. या घटनेचं CCTV footage देखील समोर आलं. कोमल जाधव असं मृत मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली. दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी कोमलवर वार करत तिची हत्या केली. घटना एवढी भयंकर होती की या दुर्घटनेत कोमलचा जागीच मृत्यू झाला. कोमलची हत्या का झाली याचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. हत्या केल्यानंतर हे तरुण परिसरातून फरार झाले. मात्र परिसरातील CCTV कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. दोन्ही आरोपींनी हेल्मेट घातलेलं असल्याने त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नाहीत. पोलिसांनी या CCTV दृश्यांच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.